महाशिवरात्र यात्रा उत्सवानिमित्त महाराष्ट्राचा उगवता तारा आदत चॅम्पियन मैदान आणि या आदत चॅम्पियन मैदानामध्ये अखंड महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून बैलगाडी मालकांनी उपस्थिती दावली आणि शोभा वाढवली. त्याबद्दल समस्त बैलगाडी मालक, चालक आणि सर्व हितचिंतकाचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. फायनलसाठी एकूण 9 गाड्या पळाल्या, त्यामध्ये 9 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 9 वर धावलेली गाडी सोमेश्वर प्रसन्न कुमारी अनुष्का बंडलकर चोपडज सम्राट ग्रुप 12-12 बारामती या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 9 वरून नगराध्यक्ष सचिन अप्पा माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्याच्या जोडीला जीवन शेठ खलाटे Late Baramati bomb fans club Late बारामतीकरांची नवीन खरेदी चॉकलेट चॉकलेट आणि साई आजच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी ठरले.
8 नंबरचा मान पटकावला. 8वा क्रमांक प्राप्त केला. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी जय तुझा आणि प्रसन्न गोकुळ अण्णा झेंडे वडकी पुणे या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 8 वरून महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड वडकी, अंकिता साहेबराव तात्या गायकवाड वडकी, गोकुळांना झेंडे वडकीकरांचा अंजीर पळाला आणि त्याच्या जोडीला मयूर रमेश दोरगे, बंटी डायव्हर यवत, अण्णा डायव्हर यवतकरांचा शिवराज शिवराज आणि अंजीर हे आजच्या आदत चॅम्पियन मैदानातील 8 नंबरचे मानकरी.
7 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी डोंगीर बाबा प्रसन्न कारवाय प्रसन्न पलवान व्यंकटेश प्रशांत चव्हाण, आराध्या भूपेंद्र रानवडे पाटील, बलमा 302 फॅन्स क्लब अंबी महाराष्ट्र राज्य या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 1 वरून आमिष शेठ डोरे फुरसुंगी, आयुष उमेश दादा हरपळे फुरसुंगी, रुपेश कुटे यांचा सरपंच पळाला आणि त्याच्या जोडीला गणेश शेठ घुले, अजिंक्य पोकळे, देवा पिस्तूल ग्रुप दाहिरी, दाद्या डायव्हर दाहिरी कुरबावीकरांचा देवा पळाला. देवा आणि सरपंच हे आजच्या आदत चॅम्पियन मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
6 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी हबीब पठाण ऋषिकेश गावाड हिंद केसरी शाकीर ड्रायव्हर बाजी चालदेव रूप पशुखाद्य तळेगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 3 वरून हबीब पठाण, नवाब पठाण, शाकीर पठाण, जाकीर पठाण, बाजी शार्दूल ग्रुप तळेगाव छत्रपती संभाजीनगर सोनपीरवाडी बारामतीकरांचा घरचा साथ पळाला. सम्राट आणि बैजा, बैजा आणि सम्राट हे आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
आदतचं एक सुंदर आणि शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानामधील 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी जय शंभू नारायण कुमारी अरोही मोहनसेठ देडगे नांदेड सिटी या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 वरून आरोही मोहन देडगे नांदेड सिटी, कार्तिक जीवन आप्पा देडगे नांदेड सिटी यांचा भारत पळाला आणि त्याच्या जोडीला डॉक्टर बंटी खेड यांचा येडा कारतूस. येडा कारतूस आणि भारत हे आजच्या आदत चॅम्पियन मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
4 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी अमोल धायगोडे 7777 गुरसाळे या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 4 वरून अरुण गायकवाड, सुभाष कामटे कोंडेकरांचा भारत पळाला आणि त्याच्या जोडीला नाशिक एक्सप्रेस बलमा. बलमा आणि भारत हे आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी.
3 नंबरचा मानकरी ठरला. 3 नंबर प्राप्त केला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी वेताळबा प्रसन्न बोरमाळ गराडे प्रज्वल सेठ दगडे बावधन लक्षा ग्रुप बावधन छत्रपती संभाजीनगर या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळेल. तास क्रमांक 5 वरून अशोक मामा दगडे, प्रज्वल शेठ दगडे बावधन, वैभव शेठ तरवडे लक्षा ग्रुप बावधनकरांचा लक्षा पळाला आणि त्याच्या जोडीला अमोल शेठ टोपे छत्रपती संभाजीनगरकरांचा महारुद्रा. महारुद्रा आणि लक्षा हे आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
2 नंबरचा मानकरी ठरला. द्वितीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी ओम नमो अरे चॉकलेट ग्रुप वडकी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 वरून संजय शेठ मोडक वडके, हरिभाऊ ओले यांचा घरचा साथ पळाला. चॉकलेट आणि चॉकलेट हे आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
आणि महाशिवरात्र यात्रा उत्सवानिमित्त आयोजित केलेला महाराष्ट्राचा उगवता तारा आदत चॅम्पियनचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी सैलानी बाबा प्रसन्न प्रसिद्ध चक्रा कारागीर सांडू मिस्त्री तळेगाव देवाबाई ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज लाल बादशाह आणि सोन्या या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 6 वरून प्रसिद्ध छकडी कारागीर सांडू मिस्त्री तळेगाव देवाबाई ग्रुप तळेगाव यांचा घरचा साज लाल बादशाह आणि सोन्या हे आजच्या महाराष्ट्राचा उगवता तारा आदत चॅम्पियन मैदानातील 1 नंबरचे मानकरी.
विजेत्या.